नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
की संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे, संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे, दंडावलेल्या पहाटेचे ते वाहू दे आनंद वारे, जागा यावी या सृष्टीला ते होऊ दे माणूस जागा, भ्रष्ट सारे नष्ट व्हावे, घट्ट व्हावा प्रेम धागा, स्वच्छ सारे मार्ग व्हावे आणि मने ही साफ व्हावी, मोकळ्या श्वासातून ते जीवन सृष्टी जन्मावी, स्पंदनाचा अर्थ ते एकमेकांना कळावा आणि ही सकाळ होय कवी आणि माणसाचा देव व्हावा आणि माणसाचा देव व्हावा. या ठिकाणी सन्माननीय माननीय आमदार श्री प्रशांत कंबर साहेब हे या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करत आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण
आमदार प्रशांत बंब यांच्या तत्परतेने आणि उत्कृष्ट अनुदानासाठी तीन ठिकाणी वृक्षारोपण.
या उद्घाटन करूया. एकदा जोरदार टाळ्या, हात उंचावून. खूप खूप धन्यवाद सन्माननीय माननीय आमदार श्री. गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील पाच रोड हे रस्ते साहेबांनी कर्जमुक्त करून त्या ठिकाणी घेतलेले आहेत. प्रकाराचं गेलं एकदा जोरदार.
टोकन जुने टोकन नाही ना, जुने टोकन ते तुझे बोलतोय.
Jungle.
अ, आपण बघतात आताच मोठ्या प्रमाणामध्ये अष्टविनायक अ, गीताबन अष्टविनायक यात्रा चालू झालेली आहे आणि इथून जवळपास आज छप्पन लोक चाललेले आहे, जे वयस्कर लोक आहे. काय सांगाल या संदर्भात?
काय नाही, सगळ्याला अष्टविनायकचं दर्शन होईल बम साहेबाच्या आशीर्वादाने, दुसरं काय.
अ, काय सांगाल, कशा प्रकारे आज जवळपास अ, अष्टविनायकचा योग आला, अ, काय सांगाल?
अ, आमदार साहेबांमुळे आम्हाला अष्टविनायकला आणि अ, माहूरगड वगैरे सगळीकडे जाण्याचा योग आला आणि सगळ्यांना आमच्या म्हणजे ज्यांना योग्य वाटत नाहीये किंवा ज्या जाऊ पण शकत नाही असं सर्वांना त्याच्यासाठी अ, जाऊ शकतात म्हणजे.
मग आमदार साहेबमुळे एक चान्स भेटला सर्वांना जाण्याचा. अ, काय सांगाल बनकर साहेब?
काय नाही, माझं जे नाव आहे अंबादास विश्वनाथ बनकर, मी जांभाळ्याचा आहे.
हां.
आम्ही जे अष्टविनायकच्या दर्शनाला चाललेलो आहे, केवळ साहेबामुळे आमचं दर्शन व्हायला लागलेलं आहे, बाकी काही नाही. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.